दिवंगत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासोबत प्रदीर्घ काळ असलेले राष्ट्रवादीचे मीडिया सेलचे राष्ट्रीय अध्यक्ष राजू रावल यांची आपण प्रतिक्रिया घेत आहोत.
माननीय, आज जेव्हा सकाळी आपण उठलो आणि कळलं की दादा आपल्यामध्ये नाही, खूप दुःख झालं या गोष्टीच्या ऐकून. कळत नव्हता की हा हकीकत आहे की काय आहे. मला आज पण आठवत आहे की पहिला माझा आणि दादाची भेट 2005 वर्षी झाली होती, जेव्हा आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या आपला वर्धापन दिवस सुरत इंडोर स्टेडियममध्ये साजरा करत होता आणि त्याच्या चेअरमॅन मी होता. फर्स्ट टाईम असं झाला होता की राष्ट्रवादी काँग्रेसच्या वर्धापन दिवसाच्या निमित्ताने आम्ही अख्खे UPA गव्हर्नमेंटचे जेवढे सहकारी होते सगळ्यांना आम्ही तिकडे बोलवला होता. सुबी सोरेनच्यापासून मुकुल काँग्रेसनी मुकुल वासनिकना पाठवलं होतं. आपला सगळेच लीडर तुम्हाला सुबी सोरेन सगळेच झाले, सगळेच हजर होते तिकडे आणि अख्खी UPA आम्ही गोळा केली होती सुरतमध्ये. आणि त्या काळात असं झालं होतं की माझी आणि दादाची जे पहिली भेट तिकडे जे झाली ते एक विचित्र होते, कारण की तुम्हाला आश्चर्य होईल की पहिली भेटमध्ये आम्ही खूप दोघेजण भांडलो होतो. आम्ही एवढं भांडलो होतो की विचारूच नका, कारण की भांडायचा विषय असा होता की जे मी स्टेजची तयारी करत होतो त्याच्यावरून दादा खूप काहीतरी खुश नव्हते आणि मी त्याला सांगायचं की हे कंप्लीट झाल्यानंतर दादा तुम्हाला जसं पाहिजे तसा रिझल्ट भेटेल. शेवटी आमच्या दोघांमध्ये असा वाद झाला, कारण की दादाची एक गोष्ट नंतर मला कळली होती की he was a man of perfectionist. त्याला कुठलाही काममध्ये परफेक्शन पाहिजे. मी बोला का दादा तुम्ही काळजी करू नका, ते मी डिलिव्हर करेल. पण दादा पण ऐकायला तयार नाही, मी पण ऐकायला तयार नाही. फायनली रात्री 9-9:30 वाजता माननीय शरद पवार साहेबांनी आम्हाला दोघांना रूममध्ये बोलवलं आणि बोललं काय चाललंय तुमच्या दोघांमध्ये. मी माझा पॉईंट ऑफ व्ह्यू सांगितलं, दादानी स्वतःचा पॉईंट ऑफ व्ह्यू सांगितलं. तर शरद पवारजी म्हणाले एक काम करा, तुम्ही दोघेजण सकाळी 6 वाजता तिकडे पोचा साईटवरती स्टेडियममध्ये आणि बघा, नाही झालं असेल तर तू करेक्शन करून घे, तर तू करेक्शन करून बोला चालेल. आता रात्री आम्ही दोघे भांडलो तर मी सकाळी आम्ही जेव्हा आम्ही हॉलिडे हॉटेलमध्ये सुरतची आम्ही थांबलो होतो, आम्ही ब्रेकफास्ट करायला दोघं खाली उतरलो. दादा एक टेबलवरती होता आणि मी एक, दादा बोलले कोणीच नाही, या समोर बसावं. असं नाही नाही दादा तुम्ही ब्रेकफास्ट तिकडे करा, मी इकडं. हसायला लागले. तिकडून आम्ही गेलो स्टेडियमवरती, सकाळी 6:15 पोचलो आणि त्याने आम्ही सगळे लाईट्स ऑन केले. बघ ते एवढे खुश झाले की विचारूच नका. मला की नाही तू राईट होता. मला दादा असं होत राहतो. नंतर आम्ही सगळ्यात आम्ही लवकर पोचलो होतो, एवढे लोक पण होते तिकडे. बसून नंतर फर्स्ट टाइम आम्ही गप्पा मारायला सुरू केला आणि ते आमची डिसएग्रीमेंट टू एग्रीमेंटची जे दोस्ती ते तिकडून सुरू झाली दादाने आमच्यामध्ये माझ्यामध्ये.
आणि बऱ्याच काळ आम्ही भेटायच्या, हे करायचं, ते करायच्या. खूप सुंदर ते फंक्शन झाला, खूप लोक खुश झाले. UPAचे जेवढे लोक आले त्याचे वाहवा केली आणि मी राष्ट्रीय मीडिया चेअरमॅन झालो त्याच्यानंतर. आणि त्याच्यानंतर दादाला जेव्हा भेटायचो करायचो तर दादा सगळ्यांना हकलून लावायचे आणि आम्ही दोघे बसायचो. तेव्हा मी म्हणायचो, दादा तुम्ही पॉलिटिशियन नाही. तुम्हाला का तुला असं वाटतं? मला पॉलिटिशियन कधीही असं स्पष्ट बोलत नाही, कुठेतरी गोड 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 बोलतो. दादा तुम्ही स्पष्ट वक्ते आहात, तुमच्या जे मनात आहे ते तुम्ही होठावरती आणतात. तुम्ही माझ्या हिशोबाने एक चांगले स्टेट्समॅन आहे, कारण की तुम्हाला एक गोष्ट पसंत आहे की कुठलाही गोष्ट हातात घेतली तर परफेक्शनही व्हायलाच पाहिजे ते. आणि कुठलंही काम हातात घेतला तर त्याला पूर्ण स्वतःच्याच हातानं करायचे, अदरवाईज त्यांची टीम फॉर्म करायची आणि त्याच्यात ते लक्ष घालायचे. आणि हे दादाची एक विशेषता होती. आणि दादाबद्दल जे लोकांना वाटायचे की टफ मॅन होते, हे होते, ते नारळीसारखे होते, वरून टफ होते, आतमधून खूप मऊ होते, खूपच सॉफ्ट होते. तुम्ही त्यांच्या ह्युमन अँगल बघितलं, तुम्ही जवळ आला तेव्हाच तुम्हाला कळेल की दादाच्या ह्युमन अँगल काय होता. म्हणून मी नेहमीच दादाला सांगायच्या आणि मी त्या कधी कधी त्याची थट्टा पण करायच्या, बोला दादा कधी तर यार थोडासा स्माईल ठेवा फेसवरती, तो हसायचा जोराचा, म्हटलं की नाही आता हसलो ना तुझ्यासमोर. तर मला काय काय आठवणी होती. आज देवानी त्यांना अकाळी आमच्याकडून घेऊन टाकलेला आहे. खूप दुःख झालं या गोष्टीच्या. खूप मोठा महाराष्ट्राची राजकारणामध्ये एक व्हॅक्यूम निर्माण झालेली आहे आणि ते कधी भरता येईल, कशी भरता येईल त्याला आज आपण कल्पना करू शकत नाही. स्पेसिफिकली राष्ट्रवादी पक्षाला एक मोठा आधारस्तंभ आज पडलेला आहे, याच्यासाठी खूपच मोठी मेहनत लागणार आहे. आणि एवढंच नाही तर शरद पवार साहेब आणि दादा दोघे आता बरोबरी एकच चिन्हावरती election लढत होते. आता त्याच्या मला आनंद आहे की काही नाही तर लास्टमध्ये पण देवाने काय ही काय प्रेरणा दिली असेल की त्या चिन्हावरती दोघे election लढत होते. जास्त बोलता येणार नाही आजच्या दिवशी, पण एवढाच सांगेल दादा, we can not forget you. स्वतः तुम्ही आठवणीत राहणार आहात आणि जे हादसा झालेला आहे, तुम्ही जे जे कार्य करायचं आणि जसं करायचं ते आमच्याकडे एक रोड मॅप म्हणून आम्ही त्याला वापरणार आहोत. दादा, देव तुम्हाला खूप शांती देऊ द्या आणि तुमच्या परिवाराला शक्ती देऊ द्या या हात दुखला सहन करायची. माझं एवढंच सांगायचं आहे दादा, you are alive for us with your thoughts, with your work and all the lovely memories we wish to share. Jai Maharashtra, Jai Shrikrishna.
Sir, आपण मीडियाचे राष्ट्रीय प्रवक्ते होता. राष्ट्रीय प्रवक्ते असताना मीडियासाठी दादांनी काय काय अशा योजना किंवा काही असं वेगळं काहीतरी त्यात तुमच्या आठवणी असतील की पत्रकारांसंदर्भात दादांचं कसं मत होतं, कसे त्यांचे किस्से होते दादाबद्दल थोडक्यात ते मीडिया आणि दादा हे समीकरण कसं जरा थोडक्यात सांगा.
नाही, मीडिया आणि दादा ऑलवेज मीडिया फ्रेंडली असायचे आणि मीडियाला का ते आवडायचे मी तुम्हाला सांगू. त्याची एक गोष्ट खूप सिंपल आहे, मी बोललो आता, दादा स्पष्ट वक्ता होते.
इकडच्या तिकडच्या गोड गोड ठेवायच्या नाही, ते लगेच जे आल्यात म्हणून मीडियाला खूप मजा यायची दादाची इंटरॅक्शन करायला. आणि बाकी लोक होते ते कुठल्याही सब्जेक्टवरती डायरेक्ट बोलायचे नाही. दादाच्या तुम्ही विचारलं तर दादा फट करून बोलणार. ते कधी कधी दादाच्या अगेन्स्ट पण जायच्या त्या गोष्टी, पण ते दादा त्याची फिकर न करता जे आहे मनात आहे ते निश्चिंतपणे ते बोलून टाकायचे. तुम्हाला माहिती आहे काय काय झालेले आहे, पार्टीचे स्वतःचे लोक पण नाराज झालेले आहे, पब्लिक पण नाराज झालेली आहे, स्वतःचे काय काय क्रिटिक्स आहेत ते तर खूपच त्याच्यावर धावून यायचे, पण दादा त्याची कधी पर्वा करायचे नाही. दादाला माहिती आहे की हे मला पटत नाही तर पटत नाही आणि मी बोलणार, मीच बोलणार. आणि याच्यासाठीच मी तुम्हाला सांगू, जेव्हा जेव्हा maharashtra राजनीतीची आता याच्यानंतरच्या जे वेळ येईल तुम्ही दादाला विसरू शकत नाही. दादाची हे जे स्टाईल होती ते त्यांची खास स्ट्रेंथ पण होती, मला असं वाटतं.
दादाकडे कुठला सामान्य माणूस किंवा मोठा माणूस कुठलंही काम घेऊन गेला, दादा बोलायचे होणार आहे किंवा नाही होणार, उगाच त्या माणसात जरूर ठेवायचं, उद्या ये, महिन्याभराने ये, आता स्पष्ट सांगायचे. असा काही किस्सा असेल किंवा असा काही अनुभव असेल दादाबद्दल, दादाचं कामाची करण्याची पद्धत?
मी तुम्हाला एकच पत्र सांगतो की सगळ्यात जास्त मंत्रालयामध्ये दादाकडे लोक भरून भरून असायचे, सगळ्यांना माहिती आहे. आता हे विचार करा की जो मनुष्य असं डेफिनेट असायचं का हे होणार बाबा, हे नाही होणार, मी ज्याला नाही सांगितलं तर दुसरा टाइम येणारच नाही, तर पण एवढे लोक तिकडे राहायचे. माहिती आहे की दादा एकदा बोलले हा तर ते होणार आहे आणि ते करून सोडणार आहे. आणि मी तुम्हाला बरंच एक इन्सिडेंट सांगतोय की मी दादाला एकदा सांगितलं की दादा असं असं आहे, तुम्ही ऑलिम्पिक कमिटीवरती आहात, तर दादा असं असं करा. तुम्हाला मी सांगू, त्यांनी एक मिनिटाच्या पण विचार न करता लगेच सांगितलं की याच्या मी पाठिंबा देईल. मी प्रबोधनकार स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स जे विलेपार्ले आहे त्याच्या पण मी ट्रस्टी आहे. मी दादाला सांगितलं, दादा एवढे चांगले सल्ला सूचना आम्हाला द्यायचे की आम्ही पण खेळाडू राष्ट्रीय स्तरावरती आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरती तयार करतो. दादाला आम्हाला जेव्हा प्रॉब्लेम वाटायचे आम्ही दादाकडे जायच्या आणि दादा असं आम्हाला डिसिशन द्यायचा आणि त्याच्यात एवढा उपयोग व्हायचा. आणि कधी दादाला आम्ही आमचे खेळाडू जेव्हा वर्ल्ड टायटल मारतात की नॅशनल टायटल मारतात त्यांच्याकडे घेऊन जायचे, कशा कौतुक करायचे दादा की विचारूच नका. आणि दादा पहिला विचारायचे तुला अडचण काय आहे, दुसरा प्रॉब्लेम काय काय, लगेच सॉल्व्ह करून, पैशाचा असेल, दुसरा असेल, हेल्थचा असेल, लगेच दादा सॉल्व्ह करून द्यायचे. दादा अदल्यामधले नव्हते. आज खूप मोठा तुम्हाला सांगू महाराष्ट्राच्या राजकारणात हे मोठा व्हॅक्यूम आलेला आहे, ते आपण भरपाई करूच शकत नाही. आणि दादा सदैव तुम्ही आमच्यामध्ये राहणार असं मला वाटतंय तुमच्या विचाराने आणि तुमच्या आचरणाने.
हे होते राजू रावल यांनी दादांच्याबद्दल सांगितलेल्या आठवणी खूप भावनिक होत्या. दादांच्या आत्म्याला चिरशांती लाभो. रमेश अवताडे, BITTAMBATAMI, Mumbai.